श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून या व्हिडिओचे प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घोर संकट निवारण स्तोत्र म्हणजे काय, तर दत्त महाराजांनी हे स्तोत्र प्रत्येक दुःखकारक, संकटकारक किंवा जे अडचणीत आहेत, जे कोणी दुःखात असतील, संकटात असतील, त्यांनी जर हे स्तोत्र म्हटलं तर त्यांची नक्कीच त्यातून सुटका होते. त्यासाठी दत्त महाराजांनी हे स्तोत्र आपल्या सगळ्यांना त्यातून दुःखातून बाहेर येण्यासाठी हे स्तोत्र दिलेलं आहे. तर हे स्तोत्र अर्थासहित मी तुम्हाला सांगते की हे काय अर्थ आहे बाबा ह्या स्तोत्राचा आणि आपण का वाचलं पाहिजे. तर चला पाहूया. श्रीपाद श्रीवल्लभ त्व सदैव श्री दत्ता समान पाही देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारिंस्तु कीर्ते घोरात कष्टादुदा समारसमस्ते. अर्थ, हे देवादिदेवा श्री दत्ता श्रीपादा श्रीवल्लभा भावग्राह्य क्लेशहारका सुकीर्ते तू सर्वदा आमचे रक्षण कर, आमचा या घोर कष्टातून उद्धार कर, तुला नमस्कार असो. त्वनो माता तो पिता तो ती दीपस्तवम त्राता योगक्षेम कृत्सस्तच गुरुस्तवम त सर्वस्व नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टादुद्धारा स्मरणात्रमस्ते. हे अप्रभो, नाही प्रभू ज्याला तो अप्रभो, म्हणजे सर्व सर्व प्रभू सर्व प्रभो विश्वमूर्ते, तू आमची माता पिता आप्त सर्वदा स्वामी योगक्षेम चालविणारा श्री सद्गुरू व सर्वस्व आहेस, म्हणून आमचा या घोर कष्टातून उद्धार कर, तुला नमस्कार असो. पापदाप व्याधिमादीच दैन्य भीतिक्लेशत्व हराशायुध द्वदन्यमम त्रातारनो वीक्ष ईशार्ष ईशास्तजुर्ते घोरात कष्टादुद्धरास्मानमस्ते. हे श्री ईश्वरा, तू आमचे पाप दाप, शारीरिक व्याधी, मानसिक व्याधी, दारिद्र्य, भीती व क्लेश यांचे सत्वर हरण कर. हे पीडानाशका, तुझ्या वाचून अन्य रक्षणकर्ता आम्हाला दिसत नाही, याकरिता आमच्या या घोर कष्टातून उद्धार कर, तुला नमस्कार असो. ज्ञानस्त्राता नापि दाता न भर्ता तत्व देवत्व शरण्योकहर्ता कृवारत्रेयानुग्रह पूर्ण राते घोरात कष्टादुद्धरास मात्रमस्ते. हे देवा, आम्हास तुझ्याहून दुसरा रक्षणकर्ता नाही, दाता नाही, स्वामी नाही. <coughs> तू रक्षण कर, तू शरणागत रक्षक व दुःखहर्ता आहेस. हे आत्रेया, आमच्यावर अनुग्रह कर. हे पूर्ण कामा, घोर संकटापासून आमचा उद्धार कर, तुला नमस्कार असो.
<coughs> सॉरी, तब्येत जरा खराब आहे. धर्मे प्रीती सन्मती देवभक्तितम सत्सगप्तीम देही भुक्तीच मुक्ती भावासक्ती चाखिलानंद मूर्ते घोरात कष्ट दुद्धरास मार मस्ते. हे अखिलानंद कारक मूर्ते श्रीदेवा, आम्हाला धर्माच्या ठिकाणी प्रीती, सद्बुद्धी, सत्संग भक्ती, मुक्ती या भावाच्या ठिकाणी आसक्ती देऊन सर्व घोर कष्टातून आमचा उद्धार कर. तुझे चरणारविंदी आमचे शतशः प्रणाम असोत. श्लोक पंचकमेदत्यो लोकमंगलवर्धनम प्रपटे नियतो भक्त्यास श्री दत्तात्रय प्रिय भवेत. श्री सद्गुरू महाराज म्हणतात, सर्वांचे कल्याण करणारे हे श्लोकपंचक नियमपूर्वक नित्यशा भक्तिभावाने जो पठण करील तो मनुष्य श्री दत्त महाराजांना अत्यंत प्रिय होईल व श्री दत्त महाराजही उत्तरोत्तर त्या भक्ताला प्रिय होतील असा माझा आशीर्वाद आहे. <coughs> बघा, हे घोर संकट निवारण स्तोत्र का म्हणायचं तर मी तुम्हाला भावार्थसहित सांगितलं. पण जेव्हा तुम्ही 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस म्हणता तेव्हा फक्त हे संस्कृतमधलं म्हणायचं, त्याचा अर्थ वाचायचा नाही. मी हा अर्थ तुम्हाला समजण्यासाठी सांगितला आहे. ते फक्त श्रीपाद श्रीवल्लभ तो सदैव श्री दत्तात सन्मान पाही देवादिदेव भावग्राह्य क्लेश हारिन सुकीर्ते घोरात कष्टात धरामान समजते. तोण माता तो पिता तो दीपस्तवं त्राता योगक्षेम कृत्सद गुरुस्तवं स तो सर्वस्वं नो प्रभ विश्वमूर्ते घोरात कष्टादुदरास्मानमस्ते. पापदाप व्याधिमाधीच दैन्य भीतिक्लेशं त्वहराशु दत्त त्वधन्यं तात्रानुविष ईशास्तजुर्ते घोरात कष्टादुदरास्मानमस्ते. ज्ञानस्त्राता न्यायस्त्राता नापि दाता न भर्ता तत्त्व देवतम शरण्यहर्ता कृवार त्र्यानुग्रह पूर्ण राते घोरात कष्टादुदरास्मानमस्ते. धर्मे प्रीतीत सन्मती देव भक्तीत सत्सगप्ती देही भुक्तीच मुक्ती भावासक्ती चाखिलांदुगर्दे घोरात कष्टादुदरास्मानमस्ते. श्लोक पंचोकमते दत्यो लोकमंगलवर्धनम प्रपेटे नियतो भक्त्या श्री दत्तप्रियो भवेत. बघा, हे पाचच <clears throat> पूर्ण मिळून हे सहा कडवे आहेत, म्हणजे दोन दोन ओळींचे 6 लाईन आहेत ह्या. तर तुम्ही हे 6 जर 11 वेळेस म्हटलं, 21 वेळेस म्हटलं, 51 वेळेस जर म्हटलं तर तुमचे कुठलेच दुःख, कुठलेच संकट, कुठल्याच अडचणी तुम्हाला येणार नाहीत आणि सगळं दूर होऊन जाईल. तुम्ही संकल्पयुक्त जर 51 वेळेस जर 21 दिवस वाचलं, 51 वेळेस 21 दिवस जर वाचलं तर तुम्हाला कुठलंच दुःख आणि कुठलंच <coughs> संकट तुमच्यावर राहणार नाही. तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. खूप प्रभावी सेवा आहे. दत्त महाराजांचा हा बीज मंत्र म्हटलं तरी चालेल. हा आपल्या कल्याणासाठी दिलेला आहे. तो तुम्ही करून बघा, तुमचे सगळे दुःख दूर होतील. श्री स्वामी समर्थ.